मोबाईल समोर ठेवून एखादा प्रश्न विचारताच त्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर आणि दैनंदिन जीवनातील संपूर्ण उपयुक्त माहिती क्षणात उपलब्ध करून देणारे सारथी डॉट ए आय हे ए आय तंत्रज्ञानावर आधारित मोबाईल ॲप सोलापूरच्या तरुणांनी विकसित केले आहे. याबाबतची माहिती एस एस टी इंडियाचे सीईओ गणेश मद्दा यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. सारथी डॉट ए आय या ॲपद्वारे दैनंदिन जीवनातील कोणतीही माहिती, समस्या किंवा प्रश्न असल्यास या ॲपमध्ये तोंडी किंवा छायाचित्रेद्वारे विचारल्यास त्यासंबंधीची आपल्या शहरासह जगभरातील अत्यंत उपयुक्त आणि विस्तृत माहिती क्षणार्धात नागरिकांना उपलब्ध होणार आहे. मुलांच्या गृहपाठापासून शेतीतील पेरणीपर्यंत, दैनंदिन जीवनात उपयोगात येणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तूंपासून थेट रेल्वे, बस, विमानाच्या वेळापत्रकांची सविस्तर उपयुक्त माहिती या ॲपद्वारे नागरिकांना अतिशय सोप्या पद्धतीने संपूर्ण मोफत मिळणार आहे. सोलापुरातील प्रकल्प अभियंता पूजा पाटील अथणी, अभियंता स्वप्नाली धोत्रे, गायत्री गुडूर, प्रणाली गुजर, एच आर सुरेश वन्नम, भाग्यश्री गंजी, विनायक सापा, शिरीष बेत यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या उपयुक्त ए आय ॲपची निर्मिती केली आहे. पालकांनी या पाल्यांच्या गृहपाठाचे छायाचित्र या ॲपमध्ये अपलोड केल्यास गृहपाठातील प्रश्नांची उत्तरे त्वरित मिळणार आहे. एखादी वस्तू सोलापूर शहरात किंवा जिल्ह्यात कोठे मिळते असा प्रश्न या ॲपमध्ये विचारल्यास तरी त्या वस्तूची आणि संबंधित ठिकाणाची माहिती येथे मिळते. शेतकरी बंधूंनी कोणत्याही प्रकारची माती, पिकं किंवा झाडांचे फोटो अपलोड केल्यास कधी पेरणी करावी, पाणी, खते आणि देखभाल कशी करावी याची माहिती या ॲपद्वारे मिळणार आहे. त्यामुळे शहरी भागातील नागरिकांप्रमाणेच ग्रामीण भागात प्रगतशील शेती करण्यास उत्सुक असलेल्या तरुणांसाठी हे ॲप मोफत मार्गदर्शन करणार आहे. विशेष म्हणजे हिंदी, मराठी, इंग्रजी, तेलुगू, कन्नड, पंजाबी, मल्याळम, तमिळ, उडी, फ्रेंच, बंगाली अशा एकूण अकरा भाषांमध्ये नागरिकांना माहिती मिळणार आहे. यामागील मुख्य उद्देश सोलापुरातील कौशल्य आणि अभियंता जागतिक दर्जाचे व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि स्थानिक प्रतिभेला प्रोत्साहन देणे हा आहे, असेही एस एस टी इंडियाचे प्रमुख जयंत आकेन यांनी सांगितले.
त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी कंपनी सुरू केली होती आणि आता ते चौदा पंधरा वर्ष होत आहेत ते कंपनी सुरू करून. मग मागील दोन हजार बावीसपासून आम्ही इथं सोलापुरात हा त्यांचा एक ब्रांच इथं उघडलं आहे, त्याचं काम मी पाहतो. आमचं ते मूळचे सोलापूरचे आमचे सी ओ असल्या कारणामुळे सोलापूरच्या लोकांसाठी काही तर परत करता यावं या उद्देशाने हा कंपनी त्यांनी सुरू केला आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतं आहे की तीन वर्षातच आम्ही एवढं चांगलं प्रोडक्ट सगळ्यांसाठी, जे मेड इन इंडिया का made in Solapur for the world, world स्टँडर्डचा product आम्ही इथं डेव्हलप केलेला आहे. त्याचा वापर समाजातला प्रत्येक घटकाला होईल आणि त्याचा त्यांनी वापर करावा या त्यामागचा उद्देश आहे. या ॲपमध्ये आम्ही काही अर्निंग करत नाही आहे, टोटली फ्री आहे. हा एक समाजाला एक देणं आहे या भावनेतून आम्ही हे डेव्हलप केलेलं आहे. आणि त्यासाठी मी आमचे सी ई ओ Ganesh Madda यांचा आभारी मानतो आणि.
आणि या कंपनीमध्ये आम्ही सोलापूर इंजिनियर्सनी Shruti dot A I app launch केलेला आहे. हा ॲप तुम्हाला लाईक ओपन ए आय, तुमचे ग्रॉक असेल, परप्लेक्सिटी, सो ऑल या ॲपसारखेच असतील, but it is built in Solapur for Indian peoples. Means आपल्याला यामध्ये कोणतेही सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नाही आहे, कोणतेही पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही. हे ॲप तुम्हाला तुमच्या day to day day activities असतील त्यामध्ये हेल्प करेल. जसं काही तुम्हाला जवळपासचे रेस्टॉरंट शोधायचे आहेत, तुम्हाला तुमच्या मुलाचा होमवर्क घ्यायचा आहे, तुम्ही जस्ट इमेज क्लिक करून श्रुती ए आयला द्या आणि श्रुती ए आय तुम्हाला या गोष्टींसाठी मदत करेल. तुम्हाला जर फार्मर्स आहेत, फार्मर्सला हे ॲप हेल्पफुल आहे, कारण सपोज त्यांना त्यांच्या शेतामधल्या फोटो त्यांनी काढून श्रुती ए आयला अपलोड करा. श्रुती ए आय त्या मातीचा पी एच लेवल अंडरस्टँड करून त्या मातीमध्ये कोणते क्रॉप घेऊ शकता, त्या एन्व्हायरमेंटमध्ये काय वेदर आहे, त्या वेदरला अनुसरून कोणते पिकं तुम्ही घेऊ शकता, किंवा एखाद्या पिकावर रोग पडला असेल त्याचा फोटो काढून श्रुती ए आयला दिला तर ते सांगेल की हा रोग कोणता आहे, याला आपण कसे हँडल करू शकतो, कोणते कीटकनाशकं फवारू शकतो. सो हे आपलं ॲप आहे जे नॉर्मल इंडियन पीपलसाठी आपण बनवलेलं आहे. And the best part of this app is like हे तुमच्या डिफरंट लँग्वेजेसमध्ये अवेलेबल आहे, जसं मराठी, इंग्लिश, तेलुगू, हिंदी. सो युजर कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही क्वेश्चन विचारा आणि ए आय तुम्हाला तुम्हाला अंडरस्टँडेबल लँग्वेजमध्ये आन्सर करेल. या ॲपचं बेस्ट फंक्शनॅलिटी म्हणजे डॉक्युमेंट अनालिसिस. सो तुमचे काही लीगल डॉक्युमेंट्स आहेत, सपोज शेतकऱ्यांना असेल, हाऊसवाईफ्सला असेल, होम मेकर्सला असेल, एक डॉक्युमेंट आहे जे इंग्लिशमध्ये आहे ते त्यांना वाचता नाही येत आहे. सो श्रुती एआयला तुम्ही जस्ट याचा फोटो काढून द्या आणि सांगा की हे मला मराठीत एक्सप्लेन कर. एखादा फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरायला तुम्ही जस्ट तो फॉर्म द्या आणि श्रुती एआयला सांगा की हा फॉर्म मला कसा भरायचा आहे, कोणत्या ठिकाणी मी काय इन्फो टाकू शकते, कोणते प्लेसेस आहेत जिथे मी व्हिजिट करू शकते. किंवा युजर्स आहेत ज्यांना ट्रॅव्हल करायची खूप आवड असते, ते लोक तुम्ही डायरेक्टली विचारू शकता की माझा दोन दिवसाचा ट्रॅव्हल प्लॅन सांगा, मला सोलापूरहून पुण्याला जायचं आहे, पुण्यातले कोणते प्लेसेस आहेत, कोणते ट्रेन्स, फ्लाईट्स अवेलेबल आहेत. सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही फ्लाईटचा करंट स्टेटस बघू शकता, ट्रेनचं स्टेटस बघू शकता की हा हा माझा ट्रेन आहे, सध्या कुठे आहे, कोणत्या लोकेशनला आहे. श्रुती ए I directly देईल. असं नाही आहे की अजून ॲप्स नाही आहेत जे देत नाही आहेत, बट ते ॲप एवढे फ्रेंडली नाही आहेत की कोणीही यूज करू शकेल. ज्याला टेक्निकल नॉलेज आहे ते लोक यूज करू शकतात डेफिनेटली, बट ज्याला टेक्निकल नॉलेज नाही आहे, ज्याला फक्त नॉर्मल कम्युनिकेशन वेमध्ये पाहिजे, फ्रेंड पाहिजे जो की तुम्हाला आन्सर करेल, Shruti A I is the best for all of that. आणि हे ॲप सोलापूरमध्ये बिल्ड आहे, सगळे आमचे इंजिनियर्स सोलापूरचे आहेत आणि very thankful to Jayant sir and Mister Ganesh Madda ज्यांनी ही कंपनी सोलापूरकरांसाठी काढली. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की सोलापूरमध्ये पण I T company आहे, but we are proud to say like this company is giving us a better exposure what is there in other your I T industry.